पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी पृथु राज्यामध्ये जयदेव नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याला चार मुले होती. त्याने वैदिक पद्धतीनुसार चारही मुलांचे लग्न लावून दिले. त्यानंतर त्याच्या मोठ्या मुलाची बायको सासूला म्हणाली की, जेव्हापासून मी मोठे झाले आणि उपवास करण्यास सक्षम झाले आहे तेव्हापासून संकटाचा नाश करणाऱ्या श्री गणेशाचे व्रत मी करायला सुरुवात केली. सुनेचे बोलणे ऐकून जयदेव ब्राह्मण म्हणाले, तुझे नेमके दुःख काय आहे ज्यासाठी तू हा उपवास करते आहे? तू खाऊन पिऊन सुखी आहे, तुला हे व्रत करण्याची गरज नाही. सुनेने देखील आज्ञाधारकाप्रमाणे हे व्रत करणे सोडले. काही काळानंतर तिला पुत्ररत्न प्राप्त झाले. मुल मुलगा लग्नाच्या वयाचा झाला होता. तसेच श्री गणेशाचे व्रत करणे तिने बराच काळापासून सोडले होते. श्री गणेशाला राग आल्यामुळे त्याने लग्नाच्या दिवशी मुलाचे अपहरण केले. जेव्हा पृथूच्या मोठ्या सुनेला ही बातमी कळली तेव्हा ती रडू लागली आणि जयदेवाला म्हणाली, तू मला माझ्या गणेश चतुर्थीच्या व्रतापासून दूर केले, त्यामुळे माझा मुलगा हरवला. जयदेवसुद्धा खूप दुःखी झाला. त्यावेळी जयदेवची सून आणि नात या दोघींनी प्रत्येक महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करायला सुरुवात केली. श्री गणेशाने ब्राह्मणाच्या रूपात येऊन हे दे हे देवी मला दान दे असे म्हटले. जयदेवाच्या सुनेने मोठ्या आनंदाने ब्राह्मणाची पूजा केली तसेच भोजन केले. श्री गणेश ब्राह्मण रूपात म्हणाले, मी आनंदी आहे, तुला हवे ते वरदान माग. त्यावर जयदेवाची सु नातसून म्हणाली, हे विघ्नेश्वरा, तू माझ्या भक्तीने प्रसन्न असशील तर मला माझा नवरा परत दे. ब्राह्मण म्हणाला, तुझे म्हणणे खरे होऊ देत. आणि तो अदृश्य झाला. काही दिवसांनी जयदेवाचा ब्राह्मणाचा नातू घरी परतला. परंतु संपूर्ण कुटुंब आनंदी झाले. वेदानुसार त्यांचा विवाह सोहळा संपूर्ण झाला. त्यामुळे ज्येष्ठ महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी ही अनेक मनोकामना पूर्ण करणारी मानली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा करावी तसेच शत्रूचा नाश करण्यासाठी या व्रताचे हे व्रत पाळावे, त्यामुळे इच्छा पूर्ण होतात. जय श्री गणेश, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एखादी गोष्ट घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आनंदी रहा.